तर नमस्कार मंडळी, आपण आज एकदा आलेलो आहोत उत्कृष्ट दर्जाचं टोमॅटो लागवड पाहण्यासाठी. या ठिकाणी पाहू शकता आपल्यासोबत काका आहेत. काका राम राम.
राम राम.
काय नाव आपलं?
गणपत रुस्तुम सलगर.
कधी लागवड केली आपण टोमॅटोची?
10 तारखेला.
10 तारखेला केली होती. कुठल्या
हो, महिना महिना ह्या त्या जूनमधल्या.
10 जूनला लागवड केली होती.
हो.
आज एक महिना झाला.
हो, महिना झाला.
कोणत्या व्हरायटीची लागवड केली होती तुम्ही काका याच्या?
440.
440 टोमॅटोची लागवड करून शेतकरी बांधवांनी आपलं शेतामध्ये कशा प्रकारे भाजीपाला फुलवला पाहू शकता. प्रत्येक झाडाला फुलं गच भरलेत आणि या ठिकाणी त्यांनी किती एकरवरती लागवड केली आपण त्यांना विचारणार आहोत. काका, किती एकरवरती लागवड केली तुम्ही याची?
एक एकर.
एक एकरमध्ये लागवड केली आहे.
हो, एक एकर.
दरवर्षी लावता का याच वर्षी लावले?
हो, नाही, गेल्या वर्षी लावलं होतं.
गेल्या वर्षी काय मार्केटमध्ये रेट राहिला होता?
500, 500 राहिलं होतं.
500 रुपयाला कॅरेट. यावर्षी काय कसा रेट राहील असं वाटतं तुम्हाला?
आता काय अवलंबून आहे माझं. हा, आता पुढचं काय सांगा, पण आज सध्या 500-600 चाललं वाटतं.
500-600 चालू आहे.
हो.
बीड जिल्ह्यामध्ये अजून काही ठिकाणी पेरणी नाही आहे.
नाही ना.
आज तारीख आहे 11 जुलै आहे. तुम्ही कुठंतरी प्रयोग केलेला सक्सेस ठरला असं तुम्हाला वाटतंय का?
म्हणजे?
म्हणजे बाकी शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये अजून पेरणी नाही आहे.
हो, नाही.
पेरणीचा मोसम होऊन 1.5 महिना उलटला आहे, तरीसुद्धा शेतकरी बांधव आभाळाकडे ढगाकडे पाहत आहेत.
हो, वाटलं. ना हो.
वरुण राजाशी वाट पाहण्याशिवाय शेतकरी करतो तरी काय?
काय करणार आहे?
हां, तर त्या अनुषंगातून माझं म्हणणं असं आहे तुम्हाला की बाकी शेतकरी बांधवांनी पेरणीची वाट पाहत राहिले ते तसेच राहून गेले.
हो.
तुम्हाला जे बी काय उत्पन्न मिळणार आहे ते तुम्ही मेहनत केल्यामुळे हे प्रयोग सक्सेस झालेला आहे.
हो. हो, होईल ना.
दरवर्षी टोमॅटोला या लागवडीला माल किंवा मार्केटमध्ये भाव राहतो असा माझा एक आनंद अनुभव आहे, कारण मी बी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हो. हां. खरं आहे ना.
दोन सरीमधलं अंतर किती ठेवलं तुम्ही दादा?
6 फुटाचं.
6 फूट.
6 फुटाचं अंतर ठेवलं आहे. यामध्ये तुम्ही रोप घरी तयार केलं होतं का
नाही.
नाही नाही, रोपवाडी.
मार्केटमधून आणलं होतं? रोप वाढून आणलं होतं.
हो.
केवढ्याला तुम्हाला बी भेटलं होतं याचं रोप?
रुपयाला.
1 रुपयाला बी रोप भेटलं होतं. तुम्ही या एकरमध्ये किती खर्च केला आतापर्यंत?
हे आता 50,000 रुपये झाला आहे.
50,000 रुपये खर्च झाला आहे.
हो.
आणि अजून किती खर्च होईल तुम्हाला? बांधणीला तर खर्च भरपूर लागतो.
हो, बांधणीला होतंय.
हो, 1 लाख 1.5 लाख रुपये खर्च होते सगळा.
सगळा 1.5 लाख रुपये होतो.
1 लाख रुपये खर्च करून जर भाव टोमॅटोला नाही राहिला किंवा रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली तर किती अवघड आहे शेतकरी बांधवांचं.
लय अवघड आहे.
अवघड आहे.
कधी अशी मनात भीती वाटते का, काय असं झालं तर कधी
हो, बरोबर आहे.
वाटते ना.
वाटते ना?
वाटते तर.
हा.
तरीसुद्धा शेतकऱ्याला पर्याय नाही.
नाही.
मेहनतीचं खायचं आणि मेहनतीचं कष्टाचं जगायचं म्हणल्यास काहीतरी प्रयोग केलाच पाहिजे
इलाज नाही.
हो.
आणि हा प्रयोग 100% यशस्वी होतो. आत्ता पाहू शकता तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये तुमच्या आजूबाजूला पेरणी आहे का?
नाही ना, कुठंच नाही.
नाही.
कुठंच नाही आहे.
नाही.
आणि काही परळीच्या त्या साईडला बाजूला लोकांच्या गंगाखेड साईडला भरपूर पेरणी आहे.
हो, गंगाखेड साईडला ते हो.
किती क्षेत्रफळ आहे तुमचं की पेरणी नाही असं या ठिकाणचं?
तिथं भरपूर आहे क्षेत्रफळ.
किती गावांचं नाही पेरणी झाली असं सांगता येईल का?
तरी 5-6 गावाची झाली नाही समजा.
5-6 गावांची पेरणी झाली नाही आहे.
10 गावाची.
10 गावाची पेरणी झाली नाही आहे. पाहू शकता बाजूला आपलं शेत सगळं तुम्हाला रिकामं दिसतंय आणि काकांनी केलेला प्रयोग या ठिकाणी सक्सेस आहे.
ते आमच्या गावाला पाणी नाही हे तसंच राहिले.
तुम्हाला कशाचं पाणी काका?
मला विहीर आहे.
विहीर आहे. विहिरीला पाणी किती वेळ चालतं तुमच्या?
आहे आपलं कामाचे काम थोडं.
कामाशी काम आहे, म्हणजे उत्पन्न काढण्यापुरतं पाणी भरपूर आहे.
हो. हो. ते कापूस एक आहे आपला थोडा.
कापूस किती लावला तुम्ही?
कापूस लावला ना, 1 एकर आहे ते.
1 एकर कापूस आहे. पाणी कमी लागतंय ड्रीपवरती. मी बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांना म्हणत असतो की तुम्हाला जर पाणी कमी असेल तर तुम्ही छोटंसं शेततळं बनवून 1-2 गुंठ्यापुरतं किंवा एखाद्या गुंठ्यापुरतं तुम्ही शेततळं बनवून पाणी साठवून सुद्धा ड्रीपवरती बागायती फुलवू शकता.
ते तर लई चांगलं आहे हो.
हां, शेततळं महत्त्वाचं आहे.
शेततळं तर लय महत्वाचं आहे.
फक्त बोर असला पाहिजे स्वतःचा आणि तो बोर अर्धा ते 1 तास चालला पाहिजे.
लय महत्वाचं. हो. हो.
त्याचं पाणी जर तुम्ही साठवले गुंठ्यामध्ये पडणे टाकून साध्या पद्धतीनं तरीसुद्धा तुम्हाला बागायती शेती करता येते.
हो. एकर अर्धा एकर झोपते सर्व.
तुमच्याकडं तर स्वतःची बैलजोडी आहे का शेती?
सगळं आहे, सगळं.
सगळं आहे. जनावरं किती आहे तुमच्याकडं?
चार म्हशी, दोन बैल.
चार म्हशी आहेत हा, दोन बैल.
4 म्हशी 2 बैल आहेत.
हो.
मस्तपैकी मजेत जेमतेम जगायला परिवाराला कमी पडत नाही.
हो आहे.
किती एकर शेती तुम्हाला एकूण?
16 एकर.
16 एकर शेती आहे.
हो.
त्यापैकी किती पाणी?
पाण्याला काय तर 2-4 एकर आहे ते खाय खाली ते हिरवालं 4 एकर आहे इथं.
हां, अच्छा, 4 एकरला पाणी आहे.
हो.
4-5 एकरला.
सगळा परिवार मस्त मजेत जगतो या ठिकाणी. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.